नमस्कार. आम्ही काय करतो तर आम्ही Plated Mosquito Net doors बनवतो. आता ते आम्ही कसे बनवतो हे मी तुम्हाला दाखवतो. हे यादव मॅडमच्या घरी आम्ही काम केले. प्लीज मॅडम, तुम्ही यूज करा. हे तुम्ही बघू शकता, हे ओपन केलं की पूर्ण डोर ओपन होतं आणि एका साईडला जाऊन पूर्ण बंद होतं. त्याच्यात तुम्ही बंद करताना मित्रांनो, तर हे परत पूर्ण बंद होतं. मॅडम, हे परत बंद करा. याच्यातून हवा चांगली येते आणि डास बिलकुल येत नाही. मॅडम, आम्ही तुमच्या घरी हे जे काम केलंय, या कामाची क्वालिटी, हे मटेरियल, हे तुम्हाला कसं वाटलं?
ॲक्च्युली आमची रिक्वायरमेंट होती एक मॉस्किटो नेटची, कारण आम्हाला एअरी हवं असतं घरामध्ये आणि जस्ट because डास या एरियात खूप असल्यामुळे आम्ही दार कायम बंद ठेवतो आणि 6 नंतर आम्हाला उघडता येत नाही.
हो,
म्हणून हे जेव्हा आम्हाला ॲडव्हर्टाईज दिसली तेव्हा ही कन्सेप्ट खूप आवडली आणि म्हणून ही मॉस्किटो नेट बसवली. This is really very good. यामध्ये बिलकुल काहीही प्रॉब्लेम येत नाही ऑपरेटिंगमध्ये. It is very maintenance free.
Yes,
आणि सगळ्यात महत्त्वाचं, आरामात आम्ही लिव्हिंग रूममध्ये ॲज अ फॅमिली एन्जॉय करू शकतो.
नक्की नक्की.
So this is very nice concept.
Yes मित्र, अशाच प्रकारे तुमच्या सोसायटीमध्ये Plated Mosquito Door आणि आमची दुसरी कॅटेगरी क्लॉथ ड्राईंग सिस्टीम, आम्ही विविध प्रकारच्या क्लॉथ ड्राईंग सिस्टीम बनवतो.
आम्हाला खूपच आवडलं.
हे लावण्यासाठी आम्हाला नक्की संपर्क साधा. ओंकार बाजी, 9356387907, Shree Guru Services. Thank you so much all of you. Thank you ma'am.
All the best. Thank you.
Thank you.